नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी शरिका सचित, केरळ, ओट्टापल्लम येथे राहते. माझ्या मेवण्याला लिव्हरच्या खूप गंभीर समस्या होत्या, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्यांना दारूचे व्यसन होते आणि ते व्यसन सुटण्यासाठी त्यांना औषधं चालू होती. ह्या औषधांचे काही परिणाम होत होते. त्यांच्या मेंदूवरही परिणाम झाला होता. त्यांची परिस्थिती अत्यंत चिंताजनक होती. जवळजवळ एक महिनाभर त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवले होते. ते लवकर बरे होण्यासाठी आम्ही आरोग्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवानांना सारखी प्रार्थना करत होतो. आमच्या प्रार्थना ग्रुपमध्ये मी प्रार्थना करण्याची विनंती केली आणि दीक्षा देणाऱ्या सर्व भक्तांनी दीक्षा दिली. माझ्या मावशीनेही जेव्हा जेव्हा प्रार्थना केली तेव्हा तेव्हा त्यांना दीक्षा दिली. मी मूलमंत्र ऐकला व ICUच्या समोर बसून मी सतत मूलमंत्र जप केला. सतत प्रार्थना करून दीक्षा दिल्यानंतर श्री परमज्योती भगवती भगवानांनी माझ्या मेवण्यांना अनुग्रह दिला व ते पूर्ण बरे झाले. त्यांचे आयुष्य वाचवल्याबद्दल व त्यांना दारू पिण्याच्या त्यांच्या व्यसनातून मुक्त केल्याबद्दल मी माझ्या प्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांची चिरंतन आभारी आहे. त्यांना लवकर बरे केल्याबद्दल धन्यवाद. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. प्रियतम अप्पा अम्मा, मी सदैव तुमच्या चरणी आहे. तुमच्या प्रचंड आशीर्वादांसाठी धन्यवाद. श्री परमज्योती भगवती भगवान.